हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींना जेवण? आमचं तर माझा तर उपास आहे ना, मग मी आताच थोडंसं तुम्हाला सांगते, काय म्हणतात, वेपर्स खाल्लं आणि नायलन चिवडा खाल्ला. पुरींनी केलं तर पोहे, पोहेच खाल्लं आणि बसलो तर आम्ही आता. आता गणपती बाप्पा ज्या ज्या रूममध्ये डेकोरेशन केलंय ना त्याच रूममध्ये आहेत आम्ही. आणि ती बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की ती काळी साडी कशाला लावली पूनमताई माग, तर त्या बहिणींना मला सांगायचं आहे की बहिणींनो, ती काळी साडी नाही, ती निळ्या कलरची साडी आहे.
हा, ती बिडी मस्ती दिसती काळी.
हा, तर आज पुरी मी इथं झोपलोय बरं का, आम्ही इथंच आहे. आणि नवरा काय आहे, ते त्याच्या पद्धतीनं त्याच्या मनाला वाटल तवा येतो, मनाला वाटल तवा जातो, त्याच्या मनाचं कुणी काय मालक नाही. तर भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते, एवढं डेकोरेशन हे केलं या, अजिबात कुठल्या गोष्टीचा आनंद नाही. एवढं भारी डेकोरेशन केलंय. कसं ना मी आपली बायको काय काय नाही काय काय नाही काय संसारासाठी करत आहे, पण नवऱ्याला कुठल्या गोष्टीची चिंता घोर नाही. जसा इकडं आलाय ना तसा त्या फोनसाठी माझ्या बरोबर वाद घालतोय, पण मी काय फोन देईना, मी काय फोन देईना. म्हणे फोन देती, फोन देती. आता तुम्ही सांगा, मी फोन देऊ का नको? फोन घ्यासाठी निसता जीव, निसता मासा कसा तरपडतो तसा निसता तरपडतोय जीव फोनसाठी. हा, आता मी प्रत्येक वेळेस असं काय झालं की मग मी जा ए राहून दे, मी म्हणते आपली जाऊन द्या मरू द्या, लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघती आणि बसती गप, लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघती आणि बसती गप. पण नवऱ्याचं काहीही जात नाही.
कसलं
काय जी नवऱ्याचा तोरा आहे ना ह्यो काय जात नाही, जी आहे ती आहे.
पाट्यावर ठेवून द्यायची बसायची.
मग आता तुम्ही सांगा <clears throat> की ह्यात माझं काय चुकतंय? मी फोन देत नाही, ही चुकतंय का माझं? आता फोन ह्याच्या आधी नवऱ्यापाशीच होता ना, का माझ्यापाशी होता?
झेंड्याचा.
आता माझ्यापाशी बी आहे की फोन, माझ्यापाशी बी आहे, पण नवऱ्याचा फोन घ्यायचं कारण म्हणजे एकच, आणि ती सुद्धा तुम्हाला माहिती असेल काय आहे ती, मला सांगायची गरज नाही, ती कारण सुद्धा माहिती असेल ही नवऱ्याकडून फोन घ्यायचं कारण काय आहे ती. तर आता फोनसाठी 2-3 दिवस झालं नुसता टचून लागून राहिलाय घडी बर का. फोनच देईन फोनच, त्या पुरींवरच रुबाब करतोय आणि काय करतोय. त्या पुरीने आपलं ग बसायचं. काय करत्या लेकर, फोनच दे म्हणतोय, फोनच दे म्हणतोय. आता हो का तुम्हाला सांगती,
काय? हे उघड ना जा.
बघा आता.
काय तुम्हाला काय, मी दुखण्या बाण्याचा माणूस बाहेर बसलोय तिथं तुम्ही खुशाल दरवाजा लावून बसला मोकार आतमध्ये. हा बघ माझं तोंड निसतं. तुम्हाला काय म्हणजे मला आहे ना बोलायचं माझं हिथं नाही राहिलं काय तुम्हाला. दमून खमून काम आलो जरा गडीभर म्हणलं बाहेर बसायला की लगेच दरवाजा ठेवल्या लावून पॅक. तुम्ही मला असं सांगा ना नेमकं की नका येऊ घरात म्हणून, तिकडेच राहा बाहेर. हा माझं काय झालंय काय नाही तरी बी माझा मी बरोबर कामाला जातोय. हा कुठं आहे ते फोन?
फोन नाही, फोन देणार नाही मी.
दे मला फोन लागतोय माझा.
नाही म्हणल्यावर कळतं का एकदा?
का नाही देणार माझा फोन?
का देऊ मी?
का देऊ म्हणजे माझा फोन आहे तो.
नाही देत मी, जा. नाही देत नाही मी.
नका माझा फोन असून तो दे ना म्हणजे काय आहे?
आणि मग असलं म्हणून नाही, मी देत नाही फोन.
मग मग झालं ना, मग झालं ना, महिनाभर वापरला ना मग.
हो, महिनाभर वापरला, वापरला, महिनाभर वापरला.
हा मग वापरला मग वाद झालं ना आता.
हो, बस झालं काय मग? काय आम्हाला नाचायसाठी आम्ही घेतोय काय फोन?
नाचासाठी म्हणजे मला काय करायचं तिकडे नाचा नाही तर उड्या हाणायचं काय करायचं मला काय करायचं?
मग फोन काय ह्याच्या आधी कोणापाशी, तुमच्यापाशीच होता ना?
मला मी काय मला जातोय, मला तिथं फोन लागतो इथं.
मी देत नाही फोन. नवा घ्यायचा.
मग तुझं लईच झालं का मग ही ओव्हरलोड मग मग नवा घ्यायचा ना अमकं करायचं फलानं करायचं.
म्हणजे ओव्हरलोड झालं म्हणजे मग नवाच घ्यायचा, नवाच घ्यायचा.
काय कारण आहे नवा घ्यायचा माझा फोन असून?
हप्ता म्या भरलेत म्या,
ती नको मला सांगू, ती हप्ता भरल्यात तुवा मी बी निम हप्ता भरल्यात निम ही ध्यानात ठेवत जा मग.
म्हणजे मग भरला असतील मग निमा पैसा दे माझा, मग देते फोन.
हो माझ्या डोक्याला काय लागू नको नाही तर संध्याकाळचं मग इथं बघ मग माझं डोकं फिरू नको बाकी
काय काय करचाल संध्याकाळचं?
काय करताना म्हणजे
नाही काय करचाल? हा होऊ दे तुमच्या मनानं. काय करचाल? घराच्या बाहेर काढचाल का मला?
तू काय तू मी आलो मग काय हिडू काढायला लागली काय तिथं? काय मग काय काय करणार आहे माझं फोन?
कोण नाही तुमचं काय करत, कोणाला तुम्ही देता तेव्हा कोण तुमचं काय करायला?
मग तू मला लागले बियाव दाखवायला घेण्या देण्याचं. दे माझा ते फोन मला बाकीच नको सांगू बाकी.
मी देत नाही, मी फोन देत,
ए पिढे गिरते माझा मोबाईल नाही तर मग.
मी अजिबात फोन देणारच नाही.
कशाला भांडणं वाढवती?
अगं ती मम्मी.
म्हणजे मीच भांडणं वाढवते का? मीच भांडणं वाढवते का? म्हणजे फोन ह्याच्या आधी कुणाच्या हातात होता? नवऱ्याच्या हातात होता. नवऱ्याने फोनवर काय केलं? माझ्या नावाने प्रत्येक वेळेस जाऊन गुराळगात बसायचा, माझ्या नावाने प्रत्येक वेळेस जाऊन गुराळगात बसायचा, म्हणून मी <clears throat> phone घेतला. तर आता रुबाब करायची नवऱ्याची गरज काय ती?
मग तुझ्याबद्दल गुराळ गात बसायला तू कोण लागून गेली नेमकी रे?
मी नाही कोण लागून गेली, मी नाही कोण लागून गेली.
तुझ्याबद्दल गुराळ बसवायचा हा? आम्ही नाही इकडे कोणाचं गुराळ घातलं नाही काय, आम्हाला काय घेणं पडलंय तिकडं, आमचं आम्हाला पडलंय इथं निस्तारायचं.
आव मी नाही कोण लागून गेली, लागून गेलाय ती तुम्हीच लागून गेलाय.
10 दिवस 15 दिवस पडलं तर कोणी मला विचारलं सगळं नाही तुकड्या पाण्याला कशाला काय आमच्या घेणं पडलं चल.
काय तुकड्याला इचरायचं तुम्हाला?
हा मग
काय तुकड्याला इचरायचं तुम्हाला? मग काय ह्याच्या आधी काय जात होते काय? लोक सांभाळत होते काय तुम्हाला?
लोक समजत होते का काय
हा, 8 दिवसाच्या वर कोण सांभाळत नाही, सांगूच नका मला तुम्ही.
मला आता तुमची गरज नाही काय नाही, माझा मी जातोय कामाला उद्या मला नाही मला नाही रोज मारी करतो.
आणि मग जात असला बघ आता बाया कामाला जात असलं म्हणून आम्ही काय करावं?
हा हा आता मी नाही कोणाचा विचार करणार नाही, पाचार करणार नाही, काय मला मोकार
करू नका, ह्यांचा करा, माझा नका करू. माझी मी समर्थ आहे.
कशाला ठेवलं द्यायचे ना बाहेर काढून, मग मला कसं बाहेर काढता येतं मग कशाला ठेवलं?
मी कशाला देईन बाहेर काढून? मी कशाला देईन बाहेर काढून?
उगा रुबाब बोलती मला मोकार घेण्या देण्याचं.
म्हणजे मीच रुबाब करून बोलती होय.
ती फोन दिसत
मी देणार नाही, मी देत नाही फोन.
तू दे बरं का, मी तुला सांगतोय तुला मी.
पप्पा गप बसा, राहू द्या, कशाला एवढं वाढवता?
पिले नीट सांग.
अ अगं पप्पा गप बसा, शांत.
ए पिले तू मी हो मी तुला सांगतोय, तिला मी सांग बरं का, मी तुला सांगतोय मी फोन दे.
भावा बहिणीनं म्या फोन घेऊन दिला. फोन कशासाठी दिलता? चांगल्या चांगल्या हेतूसाठी दिला होता. नवऱ्याने फोनचं काय केलं? काय केलं?
काय केलं, फोडला का काय नाही मग
फोडलं का काय? म्हणजे फोडलाय तर फोडलाय, त्याचं सगळं वाकडा तिकडं कोंबोन हिनो दिसतोय का तुम्हाला? वाकडा केला. ह्याच्या आधी बी एक फोन फोडलेला आहे. हा, आणि बरं फोन फोडायचा तर जाऊ दे, ते भांडणात त्यांना वाटोळं तर करायचं, त्याचं तर हाईच हाय. पण जवा बघावं तवा काय हाईच माझ्या नावाने किंगरी. किंगरी तर कायमची पाचवीलाच पुजली किंगरी. पुजली का नाही पाचवीला?
तुला एक सांग, द्यायचं आहे का नाही? नाही तर माझ्या मी आहे ना, मला जिथं नजर पडणार ना ते मी तिथं फोडून टाकीन हे मोबाईल, मग तुला नाही मला नाही देणार तर मग तू.
मी देणार नाही. म्हणजे फोडून टाकेल म्हणजे.
हा हा मी तुला बी नाही तुझ्या पैसे ठेवणार ते मोबाईल आणि माझ्या पैसे जाऊन दे, मग काय व्हायचं असेल ते.
आणि फोडल्यावर मी तुम्हाला सुट्टी देईन.
हा काय करणार आहे तू माझं? सुट्टी देणार म्हणजे काय?
काय करणार आहे म्हणजे पैसा घेणार, पैसा, निम्म पैसा.
पैसे घेणार, पैसे हा पैसे द्यायला तुला लागेल हे फोन तिथं जाऊ दे, माझं डोकं नको खराब करू, एक तर माझी तब्येत बरी नाही बरोबर.
हा जा, मी देणारच नाही फोन. किती बी भांडण होऊ दे, मी फोन देणारच नाही.
हा तू दिला ना माझा मोकार, काय माझा जीव तळमळायला लावती घेणं देण्याचं.
ए बाय सांग सांग बरं.
अगं कशाला भांडण वाढवता मम्मी दी?
तुला दे म्हणलं तर कळतंय का मला?
अगं मम्मी दी.
तू दे बरं तू माझा मोकार.
उगाच तुमच्या नादात
काय तुमच्या भांडणात आम्हाला टेन्शन दिसतं.
कशाचं भांडण? बाबाचं दिसत नाही का तुम्हाला?
दिसतंय की मग.
मग
काय तुमची नुसतीच भांडणं भांडणं भांडणं.
जाऊ दे, गेला आता तो फोन घेऊन.
जा हिंड तू त्यांच्या मागे.
हा हिंडती मी. एवढं डेकोरेशन ही केलंय मी आणि ह्या बाबांनी कशी नाटकं लावली ती तुम्ही बघा. आणि मी आता व्हिडिओमध्ये दाखवलं तरी काही लोक नावं ठेवणारे ठेवत्यात, पण नवऱ्याच्या कहाण्या दाखवायच्या म्हणल्यावर नावं ठेवणाऱ्यांना काय माहिती आहे का कुणाच्या घरी काय चाललंय, कुणाच्या घरी काय नाही? हा आपली उचलायची जीवन लावायची टाळ्याला. आता माग काय म्हणली की गणपती येणार, आम्हाला माहिती होतं गणपतीला पहिल्या आरतीला नवरा येणारच. अगं बायानो, मी लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून नवऱ्याला घरात घेती, म्हणजे सांभाळून घेती लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून. पण त्या नवऱ्याचा एवढा रुबाब आहे, एवढा रुबाब आहे की त्याचं नाव तीच. आणि मी ह्या पोरींच्या तोंडाकडे बघती आणि गप बसती, जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या, आज नाही उद्या सुधरल, आज नाही उद्या सुधरल. निम्म वय झालं ना हा तरी सुधरायचं नाव घ्याय ना. आता फोनसाठी आहे ना तुम्हाला सांगती, फोन हिसकावून नेला माझ्या हातातनं, पण मी फोन ठेवत नसती, मी घेऊन येत असती. काय बी होऊन द्या, काही झालं तरी चालेल, मी फोन घेऊन येणार. काय करतोय नवरा तीच बघायचंय मला पण. आणि त्या पुरी
कशाला वाद घालत बसली? द्यायचं ना आपला हाय.
अगं मग ह्याच्या आधी नाव बापाकडेच होता की तुमच्या फोन, का माझ्याकडे होता?
आता मग काय करावा, काय करावा त्याला? कोण काय करणार?
कोण काय करणार म्हणजे?
आता आम्ही बोलू शकत नाही काय.
अगं पण मला काय म्हणायचंय का तुमच्या बापापासून मी का फोन घेतला घेतला का सांगा तुम्ही?
वैस नाही घेतला, वैस नाही घेतला.
मग ह्याच्या आधी फोन कुणापाशी होता? कुणापाशी होता?
स्वतः होता पहिले.
आणि मग मला काय हवस आली का फोन घ्यायची? आली का? दोन दोन चॅनलवर मी व्हिडिओ काढती, कशासाठी काढती? की लेकरा बाळांना तेवढाच हातभार व्हावा म्हणून. हा आता ह्या नवऱ्यासारखी मस्ती करायला मला टाइम नाही ना. मला जर टाइम असता तर केली असती मग मस्ती, केली असती जीवाची हवस, जीवाची मुंबई करत हिंडली असती. हा मी जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या म्हणून त्या लेकरांच्या तोंडाकडे बघती आणि गप बसती. पण आता तुम्हाला सांगती, उद्या आता गणपती बाप्पाचं भावा बहिणीनं आगमन व्हायचं तरी मी आहे ना, हो का किती भांडणं झाली आणि उलिसा जरी गोड बोलला ना तरी माझं पगळं मन, माझं मन मला ऐकत नाही. पगळं मन इतकं पगळं की उलिसा जरी गोड बोलला तरी पगाळतईच मन. माझ्या मनालाच काय करावं काय कळाना मला.
पगळा नुसतं पगळ पागुळ पाना सुटतोय मला, पागुळ पाना. आता गेला बघा बाहेर, फोन घेऊन निघून गेला. आता येईल रुबाब करायला, येतो त्या पुरींवर रुबाब करतो. माझ्यावर नाही करायला जमला ना की त्या पुरींवर रुबाब करतो. मग मला नाही बघू वाटत, मग माझ्या तोंडात एक दोन शब्द निघाल्याशिवाय राहत नाही तर. हा, आणि मी बोललं की मग माझं तोंड दिसतंय, गणवताला बी त्याच्या तोंड दिसतं माझं. पण त्यांच्यांची नाही का दोष दिसायचा, त्यांच्या माणसाचा कवा दोष नाही दिसायचा. आपला बाबू आणि लोकांचं कार्ट अशी गत झाली आहे त्यांची. लोकाच्या रस्त्यावर पडल्या त्या आणि त्यांचं सोनं आमच्या पदरात घातलंय, असं झालं. आता कामाला जातोय भाऊ बहिणीनो, दुपारी पैसे आणलं बरं का, आणि माझ्याकडे दिलं आणून पैसे. तर मी म्हणलं बरं झालं बाया, देव पावला, सुधारला एवढा तेवढा का व्हायना म्हणलं. चट मनाने हळूहळू हळूहळू करता करता कामाव काय त्रास पडला की येतोय की माझ्यावर ताव काढतोय, कामाव काय त्रास पडला येतोय की माझ्यावर ताव काढतोय. म्हणजे नवऱ्याचं म्हणणं कसं झालं माहितीये का, की मला कुठल्याच गोष्टीचा त्रास नाही पडला पाहिजे, जी काय त्रास घ्यायचा आहे ती ह्या बाईनं घ्यावा, त्याला मात्र कोणत्या गोष्टीचा त्रास नाही पडला पाहिजे. जर त्रास पडला की आलाच आणि लागलाच बघा माझ्या मागं हात धुवून यायचं आणि माझ्या मागं हात धुवून लागायचं की मला नाही सहन होत, माझ्या तोंडातनं शब्द निघाल्याशिवाय राहत नाही. तर मग मी जवळ सहन होत आहे तवर करते बरं का, पण ज्या टायमाला सहन नाही ना होत त्या टायमाला माझी मग लय टूप पिटती. मग आता तुम्ही सांगा, तिथं कामावर आता लोकांच्या कामावर काय कुणी बसू देत नाही, कळतंय की मला. मग करावं काहीतरी आपण, डोकं चालवावं, चार पैशाचं कुठून कुठून नाही कुठून हो का जीवन भेटलंय म्हणल्यावर जगायला कष्ट केल्याशिवाय मार्ग आहे का? तिथं त्रास पडला की ह्या माणसाचं माझ्या मागे येऊन लागायचं काय काम आहे? फोन दे माझा, फोन दे माझा, फोन. फोनच तेवढं राहिलं होतं साधन, आता माग लागायला हात धुवून फोनच राहिला होता बघा फक्त. पण मी फोन देत नसते, निघालाय खरं, पण मी बी काय बी करून घेऊन येत असते फोन. बघू काय होतंय ते, मला बी बघायचंय काय होतंय ते. हा निघालाय आता. आता म्हणलं तिन्ही सांजा कसं आहे, कांगा रावळा घालल जास्त. आणि कसं आहे भाऊ बहिणीनं, आता गणपती बाप्पा यायचं आणि मग मला पण का असं वाटतं की नको बाबा ह्या माणसाच्या नादाला लागायला, ह्याच्या नादाला लागावं तर ही जास्तच जास्तच करता येते, कमी करा ना का काय त्याच्या भूतपीत शिरलंय अंगात का काय, एका काय केलं झालंय हीच कळ नाही नेमकं. हा असाच का माणूस वागायला लागलाय तीच कळ नाही. लय वैतागलाय जीव माझा खरंच, इतका वैतागलाय ना. आणि ह्या पुरींनी माझ्या तोंडाकडे बघत बसायचं. आता बापाला काय बोलू शकत नाही त्या, आई पुढं चालतं, बापा पुढं काय, बाप रुबाब करतो की निघून जातो. अशी तराय बघा, सांगायचं कोणाला.